एका सावत्र आईनं आपल्या मुलीला गरम उलथल्यानं चटके दिल्याची घटना घडली. कोल्हापूरच्या कासारवाडीमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली. अंथरुणात लघुशंका केली म्हणून सावत्र आईने हे चटके दिलेत असं समजतंय. सावत्र आईने दिलेल्या चटक्यामध्ये मुलीचा चेहरा भाजलाय. सावत्र आईकडून पाच वर्षाच्या चिमुरडीचा हा अमानुष छळ झालेला आहे. एमआयडीसी पोलिसात या सगळ्या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे. पूजा मगरे असं या सावित्रा सावत्र आईचं नाव आहे. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून आपण तपशील घेणार आहोत. शेखर, हा सगळा प्रकार अत्यंत निंदनीय म्हणावा लागेल. सध्या आरोपी आईवर गुन्हा दाखल झालाय असं देखील कळतंय. काय नेमके पुढचे तपशील आहेत, मुलीच्या प्रकृतीविषयीचे काय तपशील?
अ, रिद्धी, खर तर अ, काळीमा फासणारीच घटना खर तर ही म्हणावी लागेल. जे अ, कपल आहेत ते खर तर Jalna जिल्ह्यातील आहे आणि कामानिमित्त कोल्हापुरातल्या कासारवाडी या ठिकाणी ते राहतात.
हम्म.
अ, मात्र काल हा संपूर्ण प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. आपल्या सावत्र अ, मुलीला खर तर लघुशंका अंथरुणामध्ये केली म्हणून चटके जे आहे ते उलटण्यानं दिलेले आहेत आणि अ, ग्रा- या सगळी घटना जी घडत असताना प- तिचे वडील, मुलीचे वडील जे आहेत ते मात्र कामावरती गेले होते.
हम्म.
मात्र कामावरून त्यांना परत घरी आल्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो समोर आला.
हम्म. हम्म.
अ, तापलेल्या उलटण्यानं तिच्या गालावरती देखील चटके देण्यात आलेले आहेत. यामध्ये मुलगी जी आहे ती गंभीर जखमी देखील झालेली आहे आणि तिला तात्काळ रुग्णालयात देखील हलवलं.
हम्म.
मात्र च- संतप्त झालेल्या पतीनं आपल्या पत्नी विरोधात फिर्याद जी आहे ती पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे. खरं तर या दोघांचंही दुसरं लग्न हे आहे आणि त्या लग्नानंतर पहिल्या आईची ही मुलगी होती.
जी. हम्म, हम्म.
मात्र याच अ, संपूर्ण घटनेनंतर एक अ, माणुसकीला काळीमा फासणारी ही सगळी घटना खरं तर म्हणावी लागेल आणि या घटनेनंतर संपूर्ण कोल्हापुरात मात्र.
निश्चित असंच म्हणावं लागेल. शेखर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.